अकोले तालुक्यातील मेहेंदुरी परिसरातील महिलांनी रणरागिणीचा अवतार धारण करत इंदोरी आणि रुंभोडी गावातील दारू अड्डे उद्ध्वस्त केले. अनेक दिवसांपासून या गावांमध्ये दारू अड्डे बिनधास्तपणे सुरू होते. त्यामुळे परिसरातील युवक वर्ग मोठ्या प्रमाणात व्यसनांच्या आहारी जात असल्याचं दिसून येत होतं. दारूबंदीच्या काळातही ही दारू मोठ्या प्रमाणात या परिसरात उपलब्ध असल्यानं शेजारील आसपासच्या गावातील लोकही या परिसरात येत असल्यानं त्याचा त्रास महिला व युवक वर्गाला मोठ्या प्रमाणात होत होता. त्यामुळं अखेर महिला व युवकांनी वज्रमूठ आवळत आज प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन दारू विक्री होत असलेल्या ठिकाणांची झडती घेत मुद्देमाल हस्तगत करून पोलीस यंत्रणेच्या स्वाधीन केला. दारू विक्री केल्यास आक्रमकपणे दारू विक्रेत्यांना उत्तर दिलं जाईल अशीही सुनावणी यावेळेस करण्यात आली.
आम्ही मेंदुरी गावातल्या स्त्रियांनी एक निर्णय केला की दारूबंदी झालीच पाहिजे, दारूबंदी करायची. आणि आम्ही सगळ्यांनी एकवट करून सगळ्यांनी आज सकाळी 9 वाजता या दारूच्या धाब्यावर येऊन आम्ही दारूच्या बाटल्या फोडून आणि आम्ही असंच परत परत करीत राहणार आहे. आणि जर आंदोलन परत परत करीत राहणार आहे, जर ही दारूबंदी झाली नाही ना, आम्हाला आमचे नवरे किती मारिते ही आमच्या आम्हाला माहिती, आमच्या पोरांना किती त्रास आहे हे आमच्या आम्हाला माहिती. आम्ही येळमाळ कष्ट करतो, हे आमच्या संध्याकाळी त्यांचा त्रास काढायचा हे आमच्या आम्हाला माहिती, कसं काढितो आम्ही, एक एक दिवस कठीतो या दारूतून आम्ही. तेव्हा तुमच्या मनावर दारू कधी सोडायची आणि हे करायचं ते तुमच्या मनावर.
घेऊन महिला जनजागृती करून मेंदुरीचा महिलांचा त्यात मोठ्या प्रमाणात पुढाकार असेल आणि 100% या तिन्ही गावची दारूबंदी केल्याशिवाय आमच्या महिला भगिनी स्वस्त बसणार नाही.
शांत बसणार नाही आम्ही.
यावेळी अकोले पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने या घटनास्थळी दाखल होत दारू विक्रेत्यांना अटक केली. मात्र सगळीकडे दारूबंदी असतानाही खेडोपाडी दारू मिळते कशी हा प्रश्न उपलब्ध होतोय. पोलीस प्रशासनाने याविषयी पावले उचलणे गरजेचे झाले आहे. News reporter Bhausaheb Salve, S9 media, Akole.